वेगवेगळ्या प्रकारच्या sling bag, regular bag, laptop bag वेगवेगळ्या साईज मध्ये, फॅन्सी मध्ये आपल्याला शॉर्ट मध्ये घ्यायचे असतील तर कॉलेज गर्ल्स साठी सुंदर अशा बॅग आहेत इम्पॉर्टंट मध्ये. सर्व सामान एकाच बॅग मध्ये राहणाऱ्या अशा इम्पॉर्टंट बॅग्स ही आपल्याला इथे मिळतील.
मटेरियल ऑल सीझन, पावसाला पण यूज करू शकता. ते तुम्हाला दोन हजारची बॅग नाही टिकणार ना, तिथे ही पाचशेची बॅग किती पण यूज करा, फाटणार नाही.
रफ अँड टफ आहे.
रफ अँड हा पॅरासूट मटेरियल आहे, हे रफ अँड टफ. जसे तुम्ही पैसे खर्च करणार त्या हिशोबाने क्वालिटी भेटणार. आणि हे आर्टिफिशियल पीस आहे, हे पूर्ण विणलेल्या पीसेस आहे.
हो, साईडने आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे तर ओपनही करू शकतो साईड. मला सगळ्यात महत्वाचं आहे ना, इथे तुमच्याकडे बॅगांचे बेल्ट आवडले.
ही ब्रॉड बेल्ट आहे, जसं शोल्डरला पेन होतो ना, हा ब्रॉडमुळे शोल्डरला पेन नाही होणार.
हा, ते नाही होणार. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, बॅगांचं असं शॉप आहे दादर वेस्ट मध्ये जे आहे पंचवीस वर्ष पूर्ण, आणि पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांनी खास आपल्याला व्हिडिओसाठी आमंत्रित केलंय. तर त्या शॉपचा आपण खास व्हिडिओ करतोय. या शॉपमध्ये आपण पाहणार आहोत स्लिंग बॅग पासून ते आपल्याला ज्या ऑफिस वेअरच्या, परत लॅपटॉप बॅग, बऱ्याच अशा बॅग हे आपल्याला एकाच स्टॉल मध्ये मिळून जातील. तर त्याच बॅगांचा व्हिडिओ आज मी खास करते. आणि तुम्हाला एक्झॅक्टली यायचं कुठे, तुम्ही दादर वेस्टला उतरला, तुम्ही आलात सुविधाच्या इथनं नक्षत्र मॉल, नक्षत्र मॉलच्या इथनं आल्यावर इथे तुम्हाला सिग्नल दिसेल. या सिग्नल कडनं तुम्हाला समोरच दिसेल पानेरी, पानेरीच्या अपोजिटला आहे समय टायटन शोरूम, त्याच्याच इथे हे असलेलं शॉप आहे लकी शॉप म्हणून. आणि बाजूलाच तुम्ही पाहणार तर लागू बंधू यांची ब्रांच आहे, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे. याचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत, ऑल डेज हे शॉप आपल्याला ओपन मिळेल. ते आहे छोटंसं, पण ह्यांच्याकडे बऱ्याचशा बॅगा आपल्याला मिळेल, क्वालिटी बेस्ट आहे. त्याच्यामुळे आता मी जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग डायरेक्ट आपण शॉपमध्ये जाऊया. नमस्कार दादा, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता तुमच्याकडे पंचवीस वर्ष शॉपला पूर्ण झाले आहे, त्यासाठी स्पेशल आपण हा व्हिडिओ करतोय. तर स्टार्टिंग रेंज काय आहे, काय क्वालिटी आहे तेही दाखवा आम्हाला.
हे आमच्याकडे दोनशे पासून मोबाईल पाऊच स्टार्ट आहे. हा, याच्यामध्ये भर हा पैसे, ह्या चिल्लर वगैरे पॉईंट दोनशे दीडशे असे आहे.
म्हणजे एक मोबाईल आणि आपले चिल्लर राहू शकतात
हे बघा, अशी भरपूर प्रकार व्हरायटी आहे. हे बघा,
वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये.
वेगवेगळे.
आणि क्वालिटी काय असेल आपली,
आणि क्वालिटी वॅरंटी मध्ये येणार. चेन सिलाईला काय झाला तर आम्ही रिपेअरिंग करून देऊ शकतो.
तुम्ही रिपेअरिंग करून देणार, पण किती सहा महिने एक वर्ष एनी टाइम.
रिपेअरिंग ते एनी टाइम, त्याचं काय ना. हा फक्त हा.
ओके, मस्त फॅसिलिटी आहे.
ओके, अजून हा, अजून हा आहे, हा पण टू हंड्रेड पासून आहे.
अच्छा, दोनशे रुपयापासून.
हा, दोनशे पासून आहे.
पण ह्याची बेल्ट वगैरे मजबूत आहेत एकदम.
मजबूत आहे एकदम.
आणि दोन कप्पे आहेत त्याशिवाय, म्हणजे पाण्याची बॉटल इझिली राहू शकते.
हा, स्लिंग जाऊ शकतो.
दोनशे रुपये. आणि मटेरियल काय आहे दादा हे?
दोनशे. मटेरियल ऑल सीझन, पावसाला पण यूज करू शकता.
यूज करू शकतो.
हा, आणि याच्या स्किन्स वगैरेचं सर्व वॅरंटी आहे, खराब नाही होणार आहे सर्व.
सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही चैनचं काम करून देणार, ते एक मला आवडलं.
हा, बस.
मस्त आहे, म्हणजे कमी जास्त आपण बेल्ट करू शकतो.
आणि बॅगामध्ये आमच्याकडे पाचशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, म्हणजे ऑफिस वेअर साठी वगैरे साठी.
हा, ऑफिस वेअर हे बघा, हे फाय हंड्रेड पासून आहे.
हम्म अच्छा, मग ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स?
भरपूर व्हरायटी भेटणार. हे बघा, स्टार्टिंग
ओके, ही फाय हंड्रेड पासून आहे, पण काही कमी करणार जर घ्यायचं झालं तर?
पाचशे पासून आहे. नाही, ऍक्च्युली स्टार्टिंग is पाचशे पर्यंत आहे आणि पाच हजार पर्यंत आहे बॅगा.
अच्छा.
सर्व क्वालिटीवरती डिपेंड डिपेंड आहे, वेगवेगळी क्वालिटी आहे.
हा हा
लॅपटॉप बॅग आहे आमच्याकडे.
अच्छा, स्पेशली laptop bag सिक्स हंड्रेड पासून.
हा, six hundred पासून आहे. हा, टोट बॅग.
आपण ही ओपन करून पाहूया.
हा,
याच्यामध्ये म्हणजे आपला डेलचा, एच पीचा लॅपटॉप प्रॉपर वेअर आहे.
सर्व सर्व ए टू झेड. हा, ए टू झेड.
आणि ह्याला कव्हरिंग करण्यासाठी हे आहे का लॅपटॉप टाकल्यावर?
हा, इथे आहे लॅपटॉप साठी दिला आहे पुशिंग वगैरे.
हा, तेच कुशन वगैरे पाहिजे लॅपटॉप साठी, कारण कसं लॅपटॉप हलतो ट्रेन मधना वगैरे आपण पटकन.
हा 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 पुशिंग आहे. असे भरपूर व्हेरायटी आहे.
हा,
हजार बाराशे पर्यंत पण आहे. आता ही आहे बाराशे पर्यंत आहे.
बाराशे.
सहा ह्याच्यामध्ये पुशिंग वगैरे पण येणार. हा बघा, स्टिप वगैरे, बेल्ट पण आहे.
हा, त्याला दिलंय, बेल्ट पण दिलाय याच्यासाठी. पण ह्या मटेरियल मध्ये ह्या मटेरियल मध्ये फरक आहे.
पैसे वाढले तर म्हणजे क्वालिटी पण वाढणार, पैसे कमी तर थोडं क्वालिटी मध्ये पण फरक येणारच.
फरक आहे.
ते ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला पाचशेची घ्यायचं आहे या हजारची घ्यायचं आहे.
ही कितीला आहे?
ही थाउजंड पर्यंत आहे. आता इम्पोर्टेड मध्ये पण आहे.
थाउजंड पर्यंत. ओके, थाउजंड मध्ये ही बॅग आहे, अशी चैन आहे आणि अशा प्रकारे. पण ही मला आवडली थाउजंड मध्ये लॅपटॉप स्पेशल बॅग.
आणि हे पूर्ण लॅपटॉप बॅग आहे, अजून पण आहे.
या सर्व लॅपटॉप बॅग आहे.
हा बघा, बॅक सिलिंग लॅपटॉप बॅग,
हा, याची प्राइस रेंज पण सांगा आम्हाला.
ही पण थाउजंड पर्यंतच आहे. हा, ही ब्रँड मध्ये ऍक्च्युली ह्याच्या एटीन हंड्रेड प्राइस आहे, अठराशे रुपये.
थाउजंड मध्ये पण छान वाटते ही बॉक्स टाईप. ओके, अठराशे.
हा, दाखवतो.
पण आपल्याला ही मिळेल वन थाउजंड मध्ये.
आता ही बघा, काराची आहे.
ओके.
हे पण ब्रँड आहे कारा.
कारा, ओके.
याची एम आर पी बघा थ्री थाउजंड आहे.
ओ
हे जवळजवळ तुम्हाला बाराशे तेराशे पर्यंत भेटणार.
ओके. आणि
म्हणजे हे शॉपमध्ये किती पण लोक भाव घेत आहे एम आर पी प्रमाणे, पण आमच्याकडे तसं नाही आहे.
ओ, मला ही क्वालिटी खूप आवडली, मस्त वाटते ही क्वालिटी. ही एक छान आहे लॅपटॉप मध्ये.
अजून दाखवतो मी, दोन मिनिटं.
ही एक छान आहे, दोन्ही छान आहे लॅपटॉप बॅग.
टू झेड व्हेरायटी आहे आमच्याकडे. ब्रँड पाहिजे तर ब्रँड मध्ये पण आहे आमच्याकडे. जसं मोठे मोठे जे ब्रँडेड असतात, सर्व क्वालिटी आहे.
अच्छा, हे डबल चैन मध्ये.
हे पण लॅपटॉप बॅग आहे, डिझाईन करून एक ब्रँड आहे.
हा.
याची तुम्हाला वॅरंटी येणार, चेन, सिलाई, अस्तरची सर्व.
सर्व.
आणि ह्याला मेन स्किनचा प्रॉब्लेम नाही येणार. पावसात वगैरे स्किनचा प्रॉब्लेम येतो ना, या बॅगेत नाही येणार कम्प्लीट.
मस्त आहे ही पण लॅपटॉप साठी बॅग.
आणि इम्पोर्टेड पाहिजे तर इम्पोर्टेड मध्ये पण स्लिंग वगैरे आहे.
हा, आपल्याला प्राइसही सांगा दादा बॅग बरोबर.
आता ही अठराशे रुपये एम आर पी आहे.
हा,
हे म्हणजे डिस्काउंट बिल हवे तर पूर्ण प्राइस येणार, नाहीतर ही बॅग तुम्हाला पंधराशे चौदाशे पर्यंत जवळजवळ पडणार.
मिळून जाईल ना आपल्याला.
हा, म्हणजे ह्याच्यात हा
छान आहे. म्हणजे आपण मोठमोठ्या शोरूम मध्ये जातो तिथे किती थ्री थाउजंड फाय थाउजंड अशा बॅग असतात, तशाच बॅग सेम तुम्हाला ह्या शॉप मध्ये मिळेल, जे आहे दादर वेस्ट मध्ये लकी शॉप आहे त्या शॉप मध्ये. आता दादा अजून दाखवा आम्हाला.
हे बघा, हे पण डिझाईन करून ब्रँड आहे.
हम्म. हे मटेरियल काय आहे?
सर्व वॅरंटी वाला मटेरियल आहे. ह्याला काय पण झाला फॉलोअप वगैरे तर हे तुम्हाला सर्व करून भेटणार. याच्यात लॅपटॉप वगैरे, पुशिंग वगैरे सर्व आहे. हे बॅग हालणार नाही. टिपिकल बॅग तुम्हाला बरेपैकी भेटणार, पण हा इम्पोर्टेड बॅग आहे, नाही भेटणार.
हा, काय टाईपच्या बॅग आहे?
हे आमच्याकडे थ्री फिफ्टी आहे.
हा,
हे वॉटरप्रूफ आहे. हे म्हणजे भाजी वगैरे नेता ते सर्व ऑफिससाठी टिफिन्स वगैरे.
अच्छा,
हे बघा, टोट बॅग बोलता याला.
ओके.
ओके, हे थ्री फिफ्टी आहे, टू फिफ्टी आहे, फाय हंड्रेड आहे, यापासून स्टार्ट आहे.
अच्छा, इथे आपण आहे ना काही सिलेक्टेड बॅग दाखवतोय, पण यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी मध्ये आणि कलेक्शनही बरंच आहे यांच्याकडे, कलर्स बरेच आहेत.
हे बघा, हा हे बघा,
आणि ह्या सर्व आहेत त्या दादा
ते पण तुम्हाला फाय हंड्रेड आहे. क्वालिटी वरती जशी जशी घेणार त्या हिशोबाने क्वालिटी आहे.
त्या हिशोबाने, म्हणजे आता तुमच्याकडे फिक्स रेट आहे हा.
हा, रेट फिक्स आहे. हे बघा,
याच्यात पण झीप जास्त आहेत.
हे हा झीप जास्त आहे. हे लाईफ वेअर आहे. हे एकदम मजबूत बॅग आहे.
हा,
जिथे तुम्हाला दोन हजारची बॅग नाही टिकणार ना, तिथे ही पाचशेची बॅग किती पण यूज करा, फाटणार नाही.
रफ अँड टफ आहे.
रफ अँड टफ,
आणि याच्यात कलर्स ही आपण पाहतोय, एवढे छान आहेत कलर्स पण.
कलर्स पण भरपूर आहे. आणि हे लाईट वेट आहे, तुम्हाला शोल्डरला पण त्रास नाही होणार.
हम्म. ओके, म्हणजे हा बेल्ट कसा आहे?
हा, आता पेन वगैरे होता ना तर हे लाईट लाईट पुशिंग आहे.
इथे काय स्पंज वगैरे पुशिंग आहे.
हा, पुशिंग आहे.
ओके, पुशिंग पण दिलेलं आहे.
बघा.
मी दाखवते कारण कसं बॅग हेवी असली ना की खांदे दुखतात.
हा,
तर ह्या प्रकारचे आहेत या, म्हणजे rough and tough use करू शकतो.
त्याच्यात rough and tough आहे भरपूर. आणि स्लिंग वरती पण लागलेली आहे इथे.
हा,
इथे आमच्याकडे अडीचशे तीनशे पर्यंत आहे स्लिंग आहे. चांगले चांगले स्लिंग आहे.
ओके.
जसं हा टू फिफ्टी, दोनशे पन्नास.
हे टू अच्छा, हे दोनशे पन्नास.
हे बघा,
हे बेबीज साठी वगैरे ठीक आहे.
हा मोबाईल वगैरे ठेवायचा आहे. मी कमी मध्ये पण दाखवलं, आता थोडा हेवी मध्ये जातो अडीचशे पासून.
दादा, हे काय मटेरियल आहे? वेगळं वाटतंय मला.
हा मजबूत मटेरियल आहे, हा पॅरासूट मटेरियल आहे, हे रफ अँड टफ आहे.
हम्म.
हे आरामात तुम्हाला दोन तीन वर्षे बघायची गरज नाही पडणार बॅग आहे.
ओके, आणि याची बेल्ट ही छान आहे, जाड आहे, म्हणजे एक नॉर्मल असतात तसे नाहीये, एकदम टाईट आहे बेल्ट.
हा बेल्ट पण छान आहे, मजबूत नाही, स्वस्त आहे आणि मस्त आहे.
रफ अँड टफ यूज करण्यासाठी मस्त आहे.
रफ अँड
याच्यात कलर्स ही बरेच आहे. हा कलरही छान दिसतोय. काय प्राइस बोललात दादा ह्याची?
ही दोनशे पन्नास ला आहे टू फिफ्टी.
टू फिफ्टी ला आहे आपल्याला.
याच्यात कमी मध्ये पण दाखवलं मी टू हंड्रेड पर्यंत. आता ह्याच्यात थोडा हेवी जातोय.
अच्छा, आपण हेवी मध्ये पाहू.
आता हे बोबोची ब्रँड आहे, ही बँकॉक मॅकिंग आहे, इकडची मॅकिंग नाही आहे, हे बाहेरची मॅकिंग आहे.
हा,
हे कस्टमचा माल आहे, इकडचा माल नाही, हे बाहेरचे प्रोडक्ट आहे.
छान आहे ही पण.
हे भोबोचा ब्रँड आहे, भोबो.
ओके,
हे बघा,
हो हो ओके, त्याच्यात दिलंही आहे.
हे बघा भोबो.
एका बॅग्स वर पण आहे तुमच्याकडे.
असे बरे प्रकारची व्हेरायटी आहे आमच्याकडे, ते आतमध्ये ठेवतो.
प्राइस रेंज काय याची?
ही फाय हंड्रेड पर्यंत आहे, पाचशे पर्यंत.
फाय हंड्रेड पर्यंत आणि वॉशेबल आहे.
हा वॉटरप्रूफ आहे,
हम्म. याची झीप वगैरे छान आहे, मजबूत आहे,
सर्व छान आहे. जसे तुम्ही पैसे खर्च करणार त्या हिशोबाने क्वालिटी भेटणार.
क्वालिटी मिळते. आता आपण आतमध्ये पाहूया दादा, तुमच्याकडे आतमध्ये पण बरंच कलेक्शन आहे.
टोट बॅग आहे,
हा,
ऑनली फक्त फाय हंड्रेडला आहे, एवढी मोठी बॅग.
एवढी मोठी आहे.
हा, आणि हे आर्टिफिशियल पीस आहे, हे पूर्ण विणलेल्या पीसेस आहे
हो, पूर्ण विणलेला पीस आहे. हे मल्टी कलर मध्ये छान वाटतंय.
मल्टी. याच्यात कमीत कमी पंधरा व्हेरायटी, पंधरा म्हणजे कलर भेटतात, फिफ्टीन.
आपल्याकडे ऍट अ टाइम येऊन जाईल.
आता तीनच राहिलाय, संपलाय माझ्याकडे.
काय प्राइस रेंज असेल?
ही फक्त फाय हंड्रेड आहे, पाचशे रुपये.
फाय. मी पुन्हा पुन्हा प्राइस विचारते कारण कधी चुकून राहून जातं, त्यासाठी. फाय हंड्रेडला आहे हे दादा. आणि ह्या अशा आहेत ते आपल्याकडे.
ही बॅकपॅक आहे पावसासाठी, शाळेत वगैरे टिफिन.
हा हा
ही फक्त सिक्स हंड्रेड आहे, सहाशे रुपये.
सिक्स हंड्रेड
आणि एकदम मजबूत आहे, लॅपटॉप वगैरे सर्व ठेवू शकता. ओके, अजून ही आहे पाचशे पर्यंत आहे, फाय हंड्रेड, एवढी मोठी बॅग आहे.
फाय
हे बघा पाचशे पर्यंत आहे. लॅपटॉपच्या पुशिंग वगैरे सर्व आहे, पाचशे रुपये ओनली. ओके,
आणि ह्या ज्या वरती लावल्या आहेत ना तुम्ही,
ही दोनशे रुपयाला आहे. हे म्हणजे वेज पाऊच.
हा तेही दाखवा आणि हेही दाखवा मला. हे बरं पडतं कुठे ट्रॅकिंगला वगैरे गेला ना तर कमरेला लावली की आपल्याला त्याच्यामध्ये मोबाईल, छोटीशी पाण्याची बॉटल आणि काय आपलं सामान असेल ते राहतं.
हा, वेज पाऊच टू हंड्रेड,
दोनशे रुपये. पण हे मजबूत आहे दादा.
दोनशे रुपये. मजबूत आहे एकदम.
अ, तीन झीप आहेत ह्याला.
झीप भरपूर आहे. मोबाईल्स वगैरे सर्व काही ठेवू शकता.
ओके,
हे बघा, सर्व मोबाईल्स वगैरे जे तुमचं जे आहे सर्व बसणार.
राहू शकतो स्लिंग मध्ये.
भोबो
कलर खूप युनिक वाटतंय, मस्त कलर आहे, डार्क लाईट शेड मध्ये. झीप ही याची मस्त आहे दादा.
ब्रँड मध्ये ती भोबो
मी पुन्हा एकदा सांगते, दादाने आपल्याला व्हिडिओ मध्ये सांगितलं जर झीपचा वगैरे काही प्रॉब्लेम असेल एनी टाइम आला आपल्याला any Time problem आपल्याला सॉल्व्ह करून मिळेल.
any time solve.
हे एक बेस्ट असतं. कोणतेही शॉपवाले सांगतात सहा महिन्याची किंवा एक वर्षात आम्ही चेंज करू, त्यानंतर नाही.
फक्त चेन सील आहे, फाडून बिडून आणणार तर ते मी नाही करून देणार.
हा, चेंजचे तर मोस्टली काय प्रॉब्लेम येत नाही.
हा, छोटा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, पण काय काय कस्टमर फाडून आणताय आणि इथे येऊन भांडण करता, ते आम्ही नाही करत.
हा, Okay okay. ही कोणती आहे दादा?
हे इम्पोर्टेड बॅग आहे, टोट बॅग.
हा, तोंड. ओके, ही पण छान आहे, मस्त वाटते. याच्यात कलर्स ही मिळतील आपल्याला, मस्त वाटते ना.
हो, कलर्स भेटेल.
साईडने आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे तर ओपनही करू शकतो. साईडला झिप दिलाय, मोस्टली खाली झिप असतात अं, मोठी होण्यासाठी, ह्याला साईडला दिले.
हा पण इम्पोर्टेड आहे.
ओके.
इम्पोर्टेड मध्ये अशी बरे प्रकार व्हरायटी आहे.
हम्म, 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 हम्म.
हे बघा, थ्री झिपचे आहे.
आणि अं, मोठी पण आहे, बरंच मटेरियल आपलं याच्यामध्ये राहून जाईल. हे पण छान आहे. बऱ्याचशा बॅगा मी तुम्हाला दाखवते, एकाच शॉप मध्ये तुम्हाला सर्व कव्हर होऊन जातील. प्रत्येक स्टाईल मध्ये, प्रत्येक अं, म्हणजे पॅटर्न मध्ये क्वालिटी बेस्ट आहे.
आणि आमच्याकडे ब्रँड वगैरे पण आहे, कोच, एल व्ही, मायकल कोर्स.
हा, ओ
ते दाखवत नाही, ते शॉप याले शॉपमध्ये येणार तरच आम्ही दाखवू शकतो. तरी पण एक मी डेमो करून दाखवतोय तुम्हाला. इम्पोर्टेड बॅग पण आहे आमच्याकडे हे सर्व.
हम्म, हम्म.
हे बघा,
अच्छा,
याची प्राइस मी सांगू शकत नाही, हे शॉपला आलात तरच मी याची प्राइस सांगणार, कारण की हे थोडे हेवी क्वालिटीची आहे. याची प्राइस अपडेट होता, चेंजिंग होत असता प्राइस.
ओके. आणि याच्यामध्ये पण बरेच आहेत आपल्याकडे.
हा बघा,
वाव, काय छान आहे ही दादा. ही ओपन करून दाखवा जरा आम्हाला. मटेरियल बेस्ट आहे हे. वाव, सुपर, एकदम रिच वाटते ती बॅग.
हा बघा,
हम्म.
बेल्ट वगैरे छानच आहे.
सर्व मजबूत आहे इम्पोर्टेड मॅकिंग मध्ये. एक ही बघा, स्लिंग पण आहे. ओके,
स्लिंग मध्ये पण आहे,
स्लिंगचा बेल्ट, दोन दोन बेल्ट आहे. हे बघा, असे बरे प्रकार आहे आमच्याकडे व्हरायटी. शॉपला इथे काय पूर्ण व्हरायटी दाखवू शकत नाही, एवढी व्हरायटी आहे.
दाखवू शकत नाही. ही पण सुंदर आहे.
शॉपला व्हिजिट झाला तरच व्हरायटी दाखवू शकतो. त्याच्यात थ्री पीस आहे, थाउजंड रुपीजला आहे. हा बघा, हा हे वन, हा टू आणि एक छोटासा वॉलेट सारखा पाऊच, थ्री पीस.
थ्री पीस थाउजंड रुपीज ला. अच्छा, हा, अच्छा, ओके. ह्याला बेल्ट येतील ना आपल्या?
ह्याला बेल्ट पण येणार तुम्हाला. हे बघा स्लिंग बेल्ट, हे रिमूव्हेबल आहे, ह्याला पण यूज करू शकता आणि ह्याला पण यूज करू शकता.
स्लिंग बॅग.
ओके, हा
ओके, म्हणजे ऍट अ टाइम आपल्याला तीन पाऊच मिळून जातील याच्यामध्ये. अं, मी दाखवते खांद्याला लावून, म्हणजे एकंदरीत आपल्याला आयडिया येईल कशी आहे ती. वन थाउजंड मध्ये ही बॅग. आलात तर नक्की दादांना सांगा अशा प्रकारे. दादा, एकच आहे ह्याच्यामध्ये पॅटर्न की अजून आपल्याला मिळेल?
अजून पॅटर्न आहे, थ्री पीसचा पण सेट असतो, फोर पीसचा पण सेट असतो, पण तो अजून काय व्हरायटी भरपूर आहे, एक सर्व नाही दाखवू शकत.
हा, ओके,
एक एक फक्त जे जर्नली सॅम्पल.
हा, सॅम्पल आहे,
हे स्लिंग बॅग आहे,
छान आहे स्लिंग मध्ये ही.
हे इम्पोर्टेड आहे.
हा, इम्पोर्टेड आहे. त्याची प्राइस आम्ही नाही सांगत आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला बेटर होऊन जाईल. डायरेक्ट तुम्ही समोर चूज केली आणि घेतली, राईट, ते बेटर होऊन जाईल.
हा राईट.
ती पण छान आहे,
एक ही आहे एवढी, हे आता आमच्या दुकानमध्ये खूप रनिंग चालू आहे.
मस्त वाटते.
ऑनली थ्री फिफ्टीची आहे हे बाहेर.
थ्री फिफ्टीला.
हा Only three fifty.
Okay, three फिफ्टीला आपल्याला ही बॅग मिळेल. पण हे बेल्ट मी बघितले ना, प्रत्येक बॅगेची तुमची छान आहे क्वालिटी, एका समजतं.
हा ह्याला टू बेल्ट येणार, अजून एक बेल्ट येणार. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी बाहेर लागली आहे.
ओके, बऱ्याच व्हरायटी आपण इथे शॉप मध्ये पाहतोय.
ओके,
माझ्या मागे तुम्ही पाहणार ना, शॉप छोट आहे पण बऱ्याच व्हरायटी आपल्याला या शॉप मध्ये पाहायला मिळते.
हे आमच्याकडे इम्पोर्टेड बॅग आहे. ह्याच्यात आमच्याकडे बरी व्हरायटी आहे. पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार बॅकपॅक मध्ये जसे घेणार त्या हिशोबाने व्हरायटी भेटणार आपल्याला.
ओके, फ्रेश. हे मस्त आहे, म्हणजे नॉर्मल कॉलेज गोईंग मुलींसाठी पण मस्त आहे.
हा छान आहे.
अं, मी ही दाखवते, खूप छान वाटेल, मस्त. आणि बेल्ट मला सगळ्यात महत्वाचं आहे ना, इथे तुमच्याकडे बॅगांचे बेल्ट आवडले.
ही ब्रॉड बेल्ट आहे, जसं शोल्डरला पेन होतो ना, हा ब्रॉड मुळे शोल्डरला पेन नाही होणार, एकदम स्टीप राहणार.
हा, ते नाही होणार.
जसं बारीक बेल्ट मध्ये इथे स्टीप धार पडते ना, ते पडणार नाही याच्यात.
हा हा, म्हणजे असे ना आपल्याला रॅशेस येतात, तसं काही होणार नाही असं ते सांगतात.
हा नाही.
छान.
ही ब्लॅक मध्ये लॅपटॉप.
याच्यात लॅपटॉप वगैरे सर्व ठेवू शकता. आणि बॅग एकदम लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे, शोल्डरला त्रास नाही होणार.
ओके, लाईट वेट आहे.
आणि बॅग हा खूप मजबूत बॅग आहे.
इथे आपला I D card, इथे पेन, इथे छोटी आपली नोट नोट डायरी, लॅपटॉप सर्व काही राहू शकतं. आणि पाण्याच्या बॉटल साठी पण आहे. मोस्टली नेटचे येतात, हे नेटचे नाही, ह्याच मटेरियल मधले अशा प्रकारे. आणि ह्याच्या बेल्ट कसे? ओके, पुशिंग आहे ना?
बेल्ट हा पुशिंग आहे बेल्टला पण आहे. आणि विदाउट पुशिंग पाहिजे तर विदाउट पण पुशिंग आहे.
हा,
इथे हाय ऍडजस्टेबल पण करणारे बेल्ट आहे. ते आता नवीन पीस आहे तर मी ह्याच्यात टाकलं नाही.
ओके ओके, कळालं ते, कळालं दादा. मेन काय बेल्ट इम्पॉर्टंट आहे.
हा, ते आपल्यावरती डिपेंड असतं, जेवढा वेट हवंय तेवढं ठेवू शकता याच्यावरती, पण तेवढा वेट पण झेपायला पाहिजे.
हा, ओके, राईट.
बॅग तर झेपणार पण आम्ही नाही झेपत.
<laughs>
हा इम्पोर्टेड आहे.
हा, सुंदर आहे ही पण.
ह्याला टू बेल्ट येणार,
ओके.
वन अजून एक बेल्ट आहे शोल्डरला लावायला.
हम्म, ही साडी वगैरे घातली किंवा आपण असा ड्रेस वगैरे घातला ना तर छान वाटेल.
हा
ही आपल्याला अशी घेऊन जाण्यासाठी. दादा हा बेल्ट लावा ना, एक छान लुक वाटेल आपल्याला पण पाहण्यासाठी.
म्हणजे स्लिंग मध्ये आमच्याकडे दोनशे पासून स्टार्ट आहे, हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार पर्यंत आहे.
हम्म. पंधराशे.
ज्या हिशोबने म्हणजे प्रत्येक रेंज आहे आमच्याकडे, ठीक,
शॉप शॉप छोट आहे पण बऱ्याच क्वालिटी आहे.
प्रत्येक रेंज आहे.
वाव, छान वाटते. कशी वाटते? मस्त आहे ना? याची प्राइस रेंज आपण इथे आल्यावरच सांगूया.
हा, ही असे तुम्हाला आठशे, सातशे, नऊशे, बाराशे, पंधराशे डिपेंड जशी हा जशी क्वालिटी असेल त्या हिशोबाने प्राइस असणार.
हम्म, डिपेंड ऑन जसं साईज असेल तशी.
आमच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे. शॉपला आल्यानंतर माहीत पडेल किती व्हेरायटी आहे, कारण का मोबाईलमध्ये सर्व व्हेरायटी आम्ही नाही दाखवू शकत. जे म्हणजे प्रत्येक व्हेरायटी आहे. कस्टमर कधी आला तर असं नाही की कधी खाली हात जाणार, नेहमी तो काहीतरी काही वस्तू घेऊन जाणार.
बरोबर.
आणि आमच्याकडे छोट्यापासून हेवी पर्यंत आहे, ज्या बजेटमध्ये पाहिजे त्या बजेटमध्ये आमच्याकडे अवेलेबल पीस आहे. इथे पाचशे पासून आहे, दोनशे आहे, चारशे, पाचशे, आठशे, हजार, बाराशे, पंधराशे असे तर आमच्याकडे पाच पाच हजारचे पण पीसेस आहे. पण ते कसं दाखवू म्हणजे शॉपला आल्यानंतर माहीत पडेल.
शॉपमध्ये आपण बरेचसे बॅगचे ना व्हरायटी पाहिल्यात. व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून मी थोडा शॉर्टमध्ये हा व्हिडिओ केलाय, कारण तुम्ही प्रत्यक्षात आला तुम्हालाही एकंदरीत क्वालिटी कळेल. कारण आपण डेली यूज करतो, आपण ऑफिसला जातो किंवा ट्रेनमध्ये खेचाखेची असते, त्यासाठी ह्या इथल्या बॅगा कम्फर्टेबल आहे म्हणून ह्या शॉपचा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी करते. आणि ह्यांना पंचवीस वर्ष पूर्ण झाले, बरेचसे कस्टमर इथे येऊन खरेदी करतात आणि इथली क्वालिटी कशी आपल्याला माहिती असली पाहिजे. त्याचप्रमाणे इकडे तुम्ही पाहिलं ना, अं, त्यांनी जसं सांगितलं दोनशे रुपयापासून ते पाच हजारच्या रेंजमध्ये त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या बॅग आहे. मग तुम्हाला कसं पार्टी वेअरसाठी बॅग पाहिजे किंवा असं तुम्हाला रिसेप्शनसाठी वगैरे कुठे तुम्ही असं आउटडोअरला जाताय त्यासाठी बॅग किंवा travelling bag, laptop bag, each and every bag तुम्हाला एका शॉपमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ तुम्ही नक्कीच स्किप केला नसेल आणि बऱ्याचशा बॅग आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या. नक्की या. हे शॉप कुठे लांब नाही, दादर वेस्टला उतरला सुविधाच्या गलीत सरळ यायचंय, सिग्नलच्या समोरच पानेरी आहे. पानेरीच्या इथे तुम्ही सिग्नल क्रॉस केला, अ, त्याच्या बाजूला जायचं समय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लागू बंधू यांची ब्रांच आहे, त्याच्याच बाजूला हे छोटंसं शॉप आहे. शॉप जरी छोटा असला पण बॅगांचं भन्नाट कलेक्शन आहे. नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.